देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या महान सभेला लवकरच भारतीय जनता पार्टीचे अधिकृत रावजी चव्हाण साहेब हे सुद्धा या सभेला लवकरच या ठिकाणी उपस्थित होत आहेत. आज या ठिकाणी आपले पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वात काम करून आपल्या कामाची पावती दाखवा. आज या ठिकाणी मला वासियांच्या वतीने या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली. आज या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो, आज आपल्या रेल्वेचे काम, आज विमान सेवा सुद्धा बंद होऊ तेराशे कोटी त्याला मंजूर झालेले आहेत. आज आपल्या
चव्हाण साहेब यांनी यांचं जे शेड आहे ते शेड सुद्धा या ठिकाणी भरत आहे. सर्व पत्रकार बंधूसाठी या ठिकाणी खुर्च्याची व्यवस्था झालेली आहे, आपण बसून घ्यायचं आहे. सर्व पत्रकार बंधू माझे त्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी बसून घ्यायचं आहे. टेंटवाल्यांना विनंती आहे, आपले एक माणूस या स्टेजच्या बाजूला, पत्रकार कक्ष आपल्या स्टेजच्या समोर आहे. जो कोणी पत्रकार असतील त्यांना विनंती आहे की आपण स्टेजच्या समोर येऊन बसायचं आहे, खुर्च्या समोर समोर घ्यायचं आहे.